नमस्कार, पूजा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक, तर स्किप न करता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. खूप छान आणि सोप्या पद्धतीत मी असा पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे. तर चला पटकन आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी आणि आपण पुरणाची डाळ टाकून देणार आहे. तर मी इथे अर्धा किलोचं पुरण करत आहे. तर मी इथे 1.5 तांब्या इतकं पाणी टाकलेलं आहे अर्धा किलो डाळीसाठी आणि मस्त ते आपण डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यात एक वरगळ इतकं तेल टाकून आपली कुकरची जी रिंग असती ती आपल्याला व्यवस्थित बसून त्याची सिट्टी पण आपल्याला स्वच्छ करून मगच कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर आपली आता कुकरची डाळ शिजेपर्यंत आपण दुसरी कृती करून घेऊया. मस्तपैकी सिट्ट्या पण झालेल्या आहे. आता आपण साराचा मसाला पण काढून घेतलेला आहे. सार म्हणजे रशी, कुणाकुणाकडं सार पण म्हणतात. तर खोबरं, शेवई, धने आणि 3 कांदे चिरून, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आल्याचा एक तुकडा. तर आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एक एक अशी वस्तू मी भाजून घेतली आहे आणि आपली तोपर्यंत डाळ पण शिजणार आहे. आपल्याला डाळ पण पाहिजे आहे आणि डाळीचं पाणी पण रशीसाठी पाहिजे आहे. तर डाळीच्या पाण्याने खूप छान आपल्या रशीला चव येते. तर तुम्ही बघू शकता आता खोबरं पण देखील आपण भाजत आहे आणि खोबऱ्यावर आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे भाजत्या वेळेस, म्हणजे आपल्या साराला मस्त कलर येतो. आणि कांद्यावरही पण टाकायची आहे, पण मी कांद्यावर नाही टाकली. तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. मी खोबऱ्यावरच टाकून घेतली आहे. आणि सगळ्यात आधी खोबरं आपल्याला असं बारीक करून मसाला पण बारीक करून घ्यायचा आहे. आता बघूया आपली मस्त डाळ शिजली आहे आणि त्याची वाफ पण पूर्ण निघून गेलेली आहे आणि पाणी एकदम करेक्ट झालेलं आहे आणि आपलं डाळीचं पाणी पण अर्धा डब्बा निघलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी डाळ थोडी सारासाठी काढून घेतलेली आहे आणि ती आपल्याला वाटून घ्यायची आहे. कुकरमध्ये आता आपण भात टाकून देणार आहे. डाळ शिजलेल्या कुकरमध्येच आपल्याला तेल टाकायचं आहे आणि एक तांब्या इतकं पाणी टाकायचं आहे. तर भात मी इथे थोडासा टाकत आहे, कारण आमच्या घरी भात हा फक्त माझ्या मुलालाच आवडतो. तर मी फक्त 1.5 कप इतकाच भात टाकलेला होता आणि त्या भातात आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकर झाकण बसून कमी गॅसवर शिजून द्यायचं आहे. तर आता पुरणासाठी आपण गूळ कापून घेत आहे. तर अर्धा किलो गूळसाठी आपल्याला अर्धा किलोच गूळ वापरायचा नाहीये, थोडासा कमी वापरायचा आहे, कारण खूप छान पोळ्या आपल्या होत्या पण खूप गोड पण पोळ्या आपल्याला नाही खावीशी वाटत, त्यामुळे खूप गोड पोळ्या करायच्या नाहीये. अर्धा किलोला कमीत कमी 50 ग्रॅम गूळ काढून घ्यायचा आहे आणि कढईला मस्त तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅसवर मस्त आपल्याला आता पुरण परतवून घ्यायचं आहे. तर हे पुरण आपल्याला परतवायचंच आहे, कारण याने आपल्या पुरणपोळ्या खूप टेस्टी होतात आणि फुटत पण नाही. आता यात आपल्याला टाकायचे आहे सुंठ आणि वेलायची आणि बडीशोपची पावडर. ही पावडर आपल्याला टाकायचीच आहे. याने काय होतं, आपल्या पुरणपोळीला खूप छान सेंटेड येतो आणि पोटदुखीचा त्रास यापासून होत नाही. म्हणजे डाळ ही वातळू असते, तर वातळूपणामुळे आपलं पोट दुखलं जातं, डोकं दुखलं जातं. तर तुम्ही बडीशोप आणि सुंठ वेलायचीची पावडर टाकली तर सुंठाचा खूप फायदा होतो. तर तुम्ही ही पावडर नक्की वापरायची आहे. आणि मस्त आपल्याला आता परतावून घ्यायचं आहे, जोपर्यंत याचं गुळाचं पूर्ण पाणी होऊन घट्ट होत नाही तोपर्यंत. तर आता तोपर्यंत आपण करून घेऊया गुळवणी. म्हणजे जे पोळीसोबत आपण गुळवणी करतो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भाषेत काही ना काही म्हणतात, तर इकडे गुळवणी म्हणतात. मी गुळवणी असं करून घेतलं आहे आणि त्यात फोडून वेलायची आणि अद्रकचा तुकडा टाकून घेतलेला आहे. तर मी इथे गुळवणी पण थोडंच केलेलं आहे, कारण आमच्या घरी खूप दूध आहे, त्यामुळं गुळवणीचा जास्त वापर होत नाही. तर तुम्ही बघू शकता आता आपली डाळ पण मस्त घट्ट झालेली आहे. तर मी साधारण 10 मिनटं सलग परतवली होती आणि आता ही आपल्याला लगेच चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण बेसन पीठ म्हणजे भज्याचं पीठ कालवून घेणार आहे. बाउलमध्ये घेतलेलं आहे बेसन पीठ, त्यात जिरे, हिंग, हळद, सोडा टाकून आपल्याला ओवा असा हातावर क्रश करून टाकायचा आहे.
इथं सगळं.
आणि भज्याची आपण मिरची काढून घेतली आहे, त्यात लसूण आणि मिरचीचा पेस्ट केली आहे. चवीनुसार मीठ टाकून त्यात पाणी टाकून असं बॅटर बनवून ठेवायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. आणि आपला इथे भात पण झालेला आहे आणि गुळवणी पण मस्त उकळलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला घ्यायचं आहे पुरण वाटून आणि पुरणाचं पाणी पण तुम्ही बघू शकता निघलेलं आहे. तर आता मी पुरण हे खाली पातेलं ठेवलं आहे आणि पुरणाची वरून चाळण ठेवली आहे आणि पुरणाच्या साच्याने आपण मस्त असं पुरण काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता असं आपलं पुरण सगळं काढून झालेलं आहे. तर आता आपण साराला कड देऊन घेणार आहे. त्यासाठी स्वच्छ कढीपत्ता आणि मेथीची भाजी अशी कट करून घेतलेली आहे. मेथीच्या भाजीने आपल्या साराला खूप छान चव येते आणि त्यातच मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे मेथीच्या भाजीमध्ये.
तर आता आपण मसाल्यांमध्ये किचन किंग मसाला, हळद पावडर, मटन मसाला आणि हिंग टाकून आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे आणि हे बॅटर करून घ्यायचं आहे. तर कुणाकुणाला वाटत असेल की हे पाण्यात का टाकलं, तेलात का टाकलं नाही, तर याने अशी ट्रिक तुम्ही वापरा, खूप छान चव येते. तर तेलामध्ये मी टाकलेलं आहे खडे मसाले आणि त्यात टाकलेलं आहे कढीपत्ता आणि मेथी चिरून. आणि त्यानंतर मेथी आणि कढीपत्ता परतला की आपण हे जे बॅटर मसाल्यांचं केलेलं आहे ते त्यात टाकून द्यायचं आहे आणि मस्त असं ते पाणी जिरेपर्यंत आपल्याला परतावून घ्यायचं आहे. आणि ते परतलं की आपल्याला त्यात टाकायचं आहे जे आपण वाटलेले मसाले रशीचे ते टाकून घ्यायचे आहे. आणि लगेच आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, कारण हे मसाले व्यवस्थित अजून परतले गेलेले नाही आहे. तुम्ही बघू शकता असं तेल सुटलं की मगच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी हा व्हिडिओ स्किप स्किप करत तुम्हाला दाखवलेला आहे, तर जास्त मोठा झाला असता. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मस्त आता साराला उकळी आली की मगच आपण जे डाळीचं पाणी निघलेलं आहे ते टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता साराची कन्सिस्टन्सी आणि सुगंध इतका छान येत आहे ना, तर खरंच खूप छान सुगंध येत आहे. तर तुम्ही बघू शकता आता कड आलेला आहे आपल्या साराला आणि आपण आता ती जी डाळ आहे ती थंड झालेली आहे. जी डाळ थंड झालेली आहे त्यात आपल्याला गरम सार टाकायचं आहे म्हणजे रशी, आणि मगच त्यात टाकून द्यायचे आहे. याने काय होतं, आपल्या सार बेचव होत नाही आणि जे डाळीचं पाणी आहे त्याने खूप छान चव येते. तर साराची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, नक्की बघा. तर आता आपण मळून घ्यायचं आहे पीठ. तर पीठ मळत्या वेळेस आपण मीठ टाकून आणि पाण्याने असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झालं की आपल्याला तेल टाकून मस्त पुन्हा मळून ठेवायचं आहे आणि अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे पीठ व्यवस्थित भिजून द्यायचं आहे. तर पीठ हे सगळ्यात आधी मळून ठेवलं तर अतिउत्तम आहे आणि नाही तर मग तुम्ही लगेच मळून पण अर्धा तास त्याला विश्रांती देऊ शकता. तर चला तोपर्यंत सार बघूया. तुम्ही सार बघून घ्या किती छान झालेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते, नक्की व्हिडिओ बघा. खूप सोप्या पद्धतीत वेगळ्या पद्धतीत असा सार आहे. तर सार हा आपला पुरणपोळी जर बिघडला ना तर आपल्याला पुरणपोळी ही खावीशी नाही वाटत, त्यासाठी हा सार खूप छान परफेक्ट आणि याचा व्हिडिओ पण केलेला आहे. तर चला आता पोळ्या करून घेऊया. पोळपटला घेतलेला आहे कापड बांधून कॉटनचं आणि हाताला मस्त तेल लावून घेतलेलं आहे आणि हे अर्ध्या तासानंतर आपल्याला पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे. तर आता पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे पोळी करायला. तर खूप जास्त मोठ्या पोळ्याही करायच्या नाही आहे आणि खूप छोट्या म्हणजे खूप कमी पुरणाच्या पण करायच्या नाही. तर तुम्ही बघू शकता अशी आपल्याला वाटी करून घ्यायची आहे. हे तर कुणाला सांगावं लागत नाही, कारण की आजकाल मला अशा कमेंट होत्या की आमच्या पुरणपोळ्या फुटतात. तर नाही, अशा पद्धतीने तुम्ही पुरण शिजवा, अशा पद्धतीने तुम्ही पोळपाटला कापड बांधून अशा पोळ्या करा, तुमचं पुरण पोळ्याची रेसिपी कधीच खराब होणार नाही. आणि तुम्ही बघू शकता मी पुरण पण देखील खूप घातलेलं आहे आणि तुम्ही पुढे तर बघू शकता आपली पुरणपोळी कुठेच फुटत नाही. तर खूप आवर्जून सांगते, हा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये पण बनवलेला आहे, साधारण 5 ते 6 मिनिटाचा असेल तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता 2 दिवस झाले तेव्हाच टाकलेला आहे. तर आपल्याला आता थोडं थोडं पीठ टाकून मस्त पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी आपल्याला जास्त मध्ये लाटायची नाही, कड लाटून घ्यायची आहे. मग आपली पोळी खूप छान अशी फुगते आणि आपल्याला एकाच अंगाकडून म्हणजे जे वरून वरची साईड असते, छापा किंवा काटा असं आपण करतो ना, तसं छाप्याकडूनच लाटायची नाही, काट्याकडून पण लाटून घ्यायची आहे. याने काय होतं, पुरण सगळीकडे जातं आणि आपली पोळी फुगायला खूप मदत होते. पोळी लाटून मस्त तव्यावर पण गेलेली आहे आणि तोपर्यंत खालची म्हणजे दुसरी पण पोळी इथे तयार झालेली आहे. आणि आपण जेव्हा पोळी टाकतो ना तेव्हा आपण धिरड्याला उत्तप्प्याला कसं तेल सोडून घेतो कडाला, तसं ह्या पोळीला पण कडाला तेल सोडून घ्यायचं आहे. मग पोळी फुगायला मस्त मदत होते. तर तुम्ही बघू शकता आपली पोळी कुठेही फुगलेली नाही आणि किती टम फुगलेली आहे. तर अशी पोळी तुम्ही नक्की करून बघा. तर आपली दुसरी पण पोळी तयार झालीच आहे. तर अशा मी पोळ्या करून घेतलेल्या आहे आणि ही पोळ्याची आणि साराची ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, कारण की हे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेले आहे. कारण पुरणपोळीमध्ये जर सार आणि पुरणपोळी जर बिघडली तर ते जेवण म्हणजे हे पाची पकवानी जेवण सगळं खराब होतं, म्हणजे ते खावेशी वाटत नाही आणि नको नकोसे वाटतं दुसऱ्या वेळेस करत्या वेळेस की आपला मागचा स्वयंपाक खराब झाला होता, मग आता ते करायला नको, त्याच्याऐवजी दुसरं काही करू. पण नाही, अशा पद्धतीत तुम्ही नक्की करा. तुम्ही महिन्यातून एकदा पुरणपोळी तर नक्की बनवाल, कारण आमचं दर महिन्याला पुरणपोळीचं हे जेवण असतंच, कारण माझ्या मुलाला पुरणपोळी खूप आवडते त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आपण कडाला असं मस्त तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपली पोळी किती पटकन अशी फुगत आहे आणि कुठेही फुटलेली पण नाही. तर अशा मी पोळ्या इथे करून घेतलेल्या होत्या आणि व्हिडिओ पुरत्या मी 4च पोळ्या केलेल्या होत्या. तर बाकीच्या पोळ्या मी करून व्हिडिओ थोडा स्किप करून मग पुढची प्रोसेस केलेली होती. जर आपण डायरेक्टली पोळ्याचा हा व्हिडिओ डायरेक्टली सोडला असता तर ते व्हिडिओ खूप मोठा झाला असता आणि तुम्हाला पण देखील कंटाळा आला असता. त्यामुळे हा व्हिडिओ आम्हाला रेसिपीवाल्यांना काय थोडा स्किप करत दाखावा लागतो, नाहीतर मग तो बघायला इंटरेस्ट तुमच्यासारख्यांना वाटत नाही. तर बघू शकता आपल्या अशा पोळ्या झालेल्या आहे.
तर तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला शेजारीच क्लिक करा. अशाच मराठमोळी रेसिपी बघत जा, कारण की खूप पारंपरिक पद्धतीने आणि प्रौढ व्यक्तींच्या पद्धतीने मी रेसिपी अपलोड केलेल्या आहे. तर ही पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा माझी आजी सासू खूप छान बनवतात, त्यांचं शिकूनच मी ह्या अशा पुरणपोळ्या केलेल्या आहे. तर चला आता पुरणपोळ्या झालेल्या आहे, आता दुसरी रेसिपीकडं वळूया. तर आता ठेवलेलं आहे तेल कढाईमध्ये आणि बटाट्याची भजी करून घेणार आहे आणि पीठ आपलं मस्त फुगलेलं आहे. तर आता तोपर्यंत पहिल्यात आधी आपल्याला पापड आणि कुरडई तळून घ्यायची आहे. फर्स्ट टाइम आपल्याला कुरडई आणि पापड तळूनच घ्यायचे आहे. भजे काढून मग आपण कुरडई जर तळली तर ती लालसर होते किंवा मग अशी व्यवस्थित फुगत नाही. तर आपल्याला सगळ्यात आधी पापड आणि कुरडई तळूनच घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला भजी तळायची आहे. तर भजीचं पीठ मी हे आधी का भिजवलं होतं, कारण हे पीठ मस्त फुगतं आणि फुगल्यानंतर मग आपल्याला कांदा, तुम्हाला कशाचे भजी करायचे ते तुम्ही इथे टाकून डायरेक्टली घेऊ शकता. तर आता मस्त आपण बटाटे पण कट करून घेतलेले आहे आणि पापड पण तळून झालेले आहे, कुरडई पण तळून झालेली आहे. आता आपण भजी पण करून घेऊया. तर कुरडई तळणं, पापड तळणं, भजी तळणं हे तर सगळ्यांनाच जमतं, पण आता कसं पुरणपोळीचा हा स्वयंपाक मला पूर्ण दाखवायचा, त्यासाठी मला हे दाखवणं गरजेचंच होतं. तर बघू शकता असं आपलं झालेलं आहे कुरडई पण तळून. तर आता भजी पण आपण तळून घेणार आहे. भजी बनवताना मला जे बेसन पीठ असतं ना त्याचा वापर थोडा कमीच आवडतो, कारण की ते खायला बरोबर पण वाटत नाही. जे बटाटे असतात ना त्याला थोडासा पापुडदा आला ना बेसन पिठाचा, ते खूप छान लागतात. तर मी असं ढिल्लं पीठ करून घेतलेलं होतं आणि मस्त अशी भजी झालेली होती ना, आणि बटाट्याची भजी हे खूप छान पद्धतीने फुगलेली पण होती. तर तुम्ही बघू शकता हे भजी तळताना आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे, फुल करायचा नाही, कारण की बटाटे शिजायला एखादा 2 मिनिट जास्त लागतो आणि आपण जर गॅस फुल ठेवला तर आपली भजी वरून पटकन काळी पडून जातात आणि मध्ये कच्ची राहतात. त्यासाठी आपल्याला असा तळून घ्यायचा आहे. तर इथे तयार आहे आपला पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक. गुळवण्यामध्ये टाकून घेतलेला आहे दूध आणि वरून टाकलेला आहे गावरान तूप.
सोबत घेतलेला आहे लिंबू. कसा वाटला बेत कमेंट
करून नक्की सांगा आणि thank you.